एमआयडीसी येथील इटन कंपनीतील कामगारांचे विविध प्रश्न प्रलंबित असून ते सोडवण्यासाठी कंपनी प्रशासनाकडे अहमदनगर जिल्हा कामगार संघटना पत्रव्यवहार करत आहे. मात्र कंपनी प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. त्यामुळे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष संतोष लांडे आणि पदाधिकारी किरण दाभाडे यांनी दिली. गेल्या सतरा वर्षांपासून प्रलंबित असलेला वेतनवाढ करार करणे, तसेच कंपनी चालू झाल्यापासून माथाडी कायद्याचे सर्वेक्षण करून कायद्याची अंमलबजावणी करणे, रात्रपाळीला महिला कामगारांना बोलावून घेण्यात येऊ नये, कमी केलेल्या महिलांना कामावर पुन्हा घेण्यात यावे, कंपनीत महाराष्ट्रातील सण उत्सव परंपरा महापुरुषांची जयंती पुण्यतिथी साजरी करण्यास परवानगी द्यावी अशा विविध मागण्यांसाठी हे उपोषण सुरू करण्यात आले आहे. यावेळी कामगार संतोष भिंगारदिवे, जुबेर शेख, किरण गुंजाळ, निलेश हिंगे, कामगार प्रतिनिधी महेश चेडे, कासिम शेख, गौतम मेटे आदींसह अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेचे सभासद आणि पदाधिकारी उपस्थित होते.
आज अहमदनगर जिल्हा कामगार संघटनेतर्फे आपल्या अहमदनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही आजपासून बेमुदत उपोषणासाठी बसलेलो आहे. त्याचं कारण असं की आम्ही गेल्या काही वर्षापासून इटन इंडस्ट्री सिस्टम्स प्रायव्हेट लिमिटेडमध्ये संघटना म्हणून काम करतो. मागील ॲग्रीमेंट आम्ही तीन वर्षाचा ॲग्रीमेंट, एकोणचाळीस महिन्याचा ॲग्रीमेंट काही कालावधीमध्ये पूर्ण केलं. त्यानंतर ते ॲग्रीमेंट संपल्यानंतर नवीन आम्ही करारनाम्यासाठी बोलणी चालू केली. गेली सतरा महिन्यापासून करारनाम्यासाठी बोलणी चालू आहे, पण त्याच्यावर कुठलाही तोडगा निघत नाही. बोलणी चालू असत चालू असताना कमर्शियल आणि फायनान्शियल हे दोन्ही मुद्दे एकत्रित घेऊन आपण करारनाम्याची बोल बोलणी करत असतो. पण सुरुवातीपासून कंपनीचं आडमुठेपणाचं भूमिका की आधी कमर्शियल चर्चा नाही करणार, तर आधी आम्ही प्रोडक्शनवर चर्चा करणार. तर कामगार हितासाठी आणि कंपनी हितासाठी आम्ही प्रोडक्शनवर चर्चा केली. प्रोडक्शनच्या ह्या आत्तापर्यंत पंच्याहत्तर प्लस मीटिंग झाल्या, त्यात आमच्या कमर्शियल मीटिंग झाल्या पंचवीस ते पस्तीस दरम्यान. तर एवढं सगळं आम्ही सहकार्य करत असताना पस्तीस मीटिंग ह्या फक्त कमर्शियलच्या झाल्या असताना कामगार आयुक्तांकडे त्यांनी दाद माग दाद मागितली. तर ज्या स्टेजला येऊन आम्ही कंपनीमध्ये थांबलो होतो तर त्या स्टेजपासून आमची अपेक्षा होती की तिथून पुढं कामगार आयुक्तांकडं आमची बोलणी चालू व्हायला पाहिजे. पण कुठंतरी आडमोठेपणाची भूमिका घ्यायची, कामगारांची पिळवणूक करायची आणि दडपशाही हुकुमशाही करून आपल्याला कमी कसं देता येईल यासाठी मॅनेजमेंटचे प्रयत्न चालू असतात. तर यामध्ये जे आमची बोलणी झालेली असताना त्याच्या पाठीमागून कंपनीने कामगार आयुक्तांसमोर बोलणी चालू केली, तर याचा आम्ही तीव्र विरोध केला. त्यानंतर मग कामगार आयुक्तांनी ठणकावून सांगितल्यानंतर कंपनीपुढं करारनाम्याच्या दृष्टिकोनातून पॉझिटिव्ह झाली. पण ते होत असताना वेगवेगळ्या प्रकारे कंपनीमध्ये कामगारांना त्रास देणं, त्यांना हेतुपुरस्सर टार्गेट करणं, महिला कामगारांना कामावरून काढून टाकणं, नाईट शिफ्ट चालू करणं, बळजबरी त्यांना नाईट शिफ्टला बोलवणं, त्याचबरोबर विविध प्रकारच्या आमच्या लोकांना त्रास द्यायचा हेतू हा कंपनी व्यवस्थापनाने चालू केलेला आहे. तर याचे वारंवार पत्रव्यवहार आम्ही कामगार आयुक्त, जिल्हाधिकारी, S P office, Topkhana police station यांना आणि माथाडी जन माथाडी का यांना सगळ्यांना सपोर्ट केलेला आहे. तर माझी एकच आजच्या उपोषणातून मागणी आहे, आमचा जो गेले गेल्या सतरा महिन्यापासूनचा करारनामा थकीत आहे तो लवकरात लवकर मार्गी लावून द्यावा. आम्ही कामामध्ये कुठलीही बाधा आणलेली नाही. कामात आमचं संपूर्ण शंभर टक्के सहकार्य असताना कुठंतरी आडमुठेपणाची भूमिका घ्यायची, कामगारांना वेठीस धरून त्यांच्या हातून काहीतरी गैरकृत्य होईल अशी सिच्युएशन, परिस्थिती तयार करायची आणि नंतर कामगार कामगारावर कारवाई करायची, यासाठी वारंवार आम्हाला टार्गेट केलं जातं आहे. तरीही आम्ही शांततेच्या मार्गाने आज उपोषणाला बसलो आहे. त्यानंतर आमची दुसरी मागणी अशी आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये जे थोर महापुरुष होऊन गेलेले आहेत, तर एकच आमची मागणी की त्यांचे विचार आपल्याला पुढच्या पिढीपर्यंत नेण्यासाठी, ते रुजवण्यासाठी का आपल्या कंपनीच्या आवारामध्ये शिवजयंती असेल, वेगवेगळे धार्मिक सण असतील, हे साजरे व्हावेत, तर याला सा ठामपणे कंपनी नकार देत असते. ठीक आहे, तो त्यांच्या आधिपत्याचा प्रश्न असेल, पण हे काम करत असताना जर आम्ही कामगार हितासाठी काम करत असेल, आम्हाला त्यांच्या शारीरिक, त्यांच्या सगळ्या चेकअप करायचे असतील तरीही आम्हाला ते कुठं जागा अवेलेबल करून देत नाही, परवानगी देत नाही. का तर फक्त आणि फक्त कुठंतरी अडवणूक करायची आणि हम बोलो सो कायदा अंमलात आणायचा. या याने आमच्या आणि कामगारांच्या मनात थोडी याची भावना तयार झाली की आमचा ॲग्रीमेंट कधी होईल किंवा कसं होईल. तर यासाठी आम्ही आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयांच्या समोर बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे आणि आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की मुजोर प्रशासनाला आपण इथं बोलवावं, त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि आमची जी महत्त्वाची मागणी, गेल्या सतरा महिन्यापासूनचा आमचा जो करार थांबलेला आहे तो आम्हाला करार देत नाही आहे, तर कुठेतरी आडमुठेपणाची भूमिका आहे. अवास्तव काहीतरी टॉप मॅनेजमेंटला चुकीच्या मॅसेज देऊन जे आमचं कृत्य संघटनेचा चुकीचा मॅसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवला जात आहे तो समोरासमोर येऊन त्यांनी बसून क्लिअर करावं संघटनेशी, हीच माझी सगळ्या टॉप मॅनेजमेंटला एक विनंती आहे की तुमच्यापर्यंत जे काही येत असेल आमचे मागण्या तर ह्या पूर्णपणे चुकीच्या येत आहेत. ह्या समोर ही कालच्या मिटिंगला आल्या तर आणि काल आम्ही मिटिंग घेतली असताना कुठेही त्यांची सहकार्याची भूमिका दिसली नाही, त्यामुळे आज आम्हाला उपोषणाला बसावं लागते.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, हमारी मांगे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.